नमस्कार मंडळी, चला तर आपण अगदी झटपट तयार होणारी भेंडीची गावाकडच्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. शेतातून भेंड्या तोडून आणल्या. आता इथे मी स्वच्छ धुवून घेतले, त्यांना पुसून घेतलं, कोरडं केलं आणि त्यानंतर मी त्यांना आता कट करून घेणार आहे. तर विळीवरती अशा पद्धतीने कट करून घेत आहे. तर सगळ्या भेंड्या आपण याच पद्धतीने बारीक अशा कट करून घेणार आहोत चकल्यामध्ये. तर अशा पद्धतीची भेंडीची भाजी बनवून बघा, खूप मस्त लागते, अगदी झटपट तयार होते. टिफिनसाठी किंवा मुलांसाठी, मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता, अगदी मस्त लागते. चला तर भेंडी सगळी चिरून घेत आहे, तोपर्यंत एक वाटणसुद्धा तयार करायचं आहे. हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहे. पाट्यावरती याचं वाटण तयार करून घेऊयात. आता ते भेंडीसुद्धा मी चिरून घेतलेली आहे सगळी. इथे आईने मसाला वाटून घेतलेला आहे. पाट्यावरती मीठ आणि मिरची अगोदर टाकून घेतली, त्यानंतर लसूण शेंगदाणे टाकून ओबडधोबड वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीची भेंडीची भाजी नक्की बनवून बघा, खूप मस्त लागते ही भेंडीची भाजी, अगदी झटपट तयार होते. तर बघू शकता या पद्धतीचे शेंगदाणे सुद्धा टाकून घेतले आणि ओबडधोबड वाटून घ्यायचं. आता वाटण सुद्धा तयार झालं. आता इथे मी गॅसवर कढाई ठेवून घेतली. आता तेल टाकून घ्यायचं. बघू शकता वाटण किती मस्त तयार झालेलं आहे. भेंडीसुद्धा कट करून झाली. यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये लगेच भेंडी टाकून घ्यायची. जिरे मोहरी अजिबात टाकायची नाही, फक्त तेलामध्ये भेंडी आपला परतून घ्यायची आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची भेंडीची भाजी एकदा बनवून बघा. चला तर मग इथे भेंडी टाकून घेतली आणि मस्त तेलामध्ये हिला परतून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं, मीडियम गॅस ठेवून किंवा कमी गॅस ठेवून, आणि झाकण ठेवून भेंडी चांगली शिजून घ्यायची आहे. भेंडी शिजल्यानंतर आपण झाकण खोलून बघणार आहोत. भेंडी बऱ्यापैकी शिजली की आपण यामध्ये जे वाटण तयार करून घेतलं ते टाकून घ्यायचं. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची कधी भेंडीची भाजी बनवली नसेल तर एकदा बनवून बघा. तर मी गावी आलेले आहे त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत गावाकडच्या पद्धतीने भेंडीची भाजी कशी बनवतात ते दाखवूयात. चला तर इथे झाकण काढून बघितलं, बघू शकता काय मस्त वाफळलेली भेंडी दिसत आहे, अगदी थोड्या प्रमाणामध्ये शिजलेली आहे. आता आपण यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून घेणार आहोत. एकदा दोनदा मिक्स करून घ्यायची. तर तुम्हाला आता चिकट दिसत असेल, परंतु अगदी भेंडी पूर्णपणे तयार झाली की अजिबात चिकट होत नाही. चला तर इथे वाटणसुद्धा टाकून घेतलं, छान परतून घ्यायचं आणि भेंडी आपला छान अशी हे वाटणामध्ये परतून घ्यायची आहे. म्हणजे भेंडीची भाजी आपली तयार होते, अगदी झटपट तयार होते, जास्त वेळ देखील लागत नाही. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीची भेंडीची भाजी नक्की बनवून बघा. चला तर भेंडीची भाजी तयार झाली, काढून घेतली प्लेटमध्ये. बघू शकता अशा पद्धतीची चपातीसोबत भाकरीसोबत खूपच मस्त लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.